तुम्ही बाहेरचे लोक घेता पैसे घेऊन 3-3, 4-4 लाख रुपये घेता आणि आमच्या पोरांना घेऊ शकत नाही तुम्ही. तर आम्ही विसर्जन जेव्हा महापूर होतो तेव्हा आमची पोरांना आठवण येते मुलांची, तेव्हा कोण नाही बघायला असतो. जेव्हा पूर झाला तेव्हा कोण कुठे आमच्या द्वारे घेऊन आमची पोरं आमच्या गाव नाही बघत बाहेरच्या लोकांना वाचवला, मग तेव्हा कोण?
राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. तुम्हाला माहिती आहे की आपण ग्राउंडवरती जाऊन व्हिडिओ बनवतो. आज गणपती विसर्जनाचा दिवस आहे आणि गौरी गणपतीचा दिवस आहे. आपण ज्या ठिकाणी गणपती विसर्जन करतो, म्हणजे जिकडून आपलं ते मंडप ठेवला आहे आणि गणपती विसर्जनाचा जो घाट आहे त्या घाटापासून या ठिकाणी गणपती आणून आपले कोळी बांधव हे सालोसाल वर्षानुवर्षे गणेश भक्तांची सेवा करत असतात. आपल्यासोबत कोळी समाजाकडून अध्यक्ष आहेत कोळी समाजाचे कमलाकर कोळी. तर काय सांगाल की आपल्या कशा प्रकारची तयारी या ठिकाणी असते गणेश विसर्जनाच्या वेळेला?
आता 1998 साली यांना आम्ही शिवतेज व्यायामशाळा उभी केली, तेव्हापासून आम्ही हा कार्य करतो आणि आम्हाला एक तो समाजाचा भाग आहे. आणि म्हणजे 2005 पूर असो, कुठला आपत्कालीन कुठली एखादा बॉडी कुठली आली तर आमची पोरं सक्षमच असतात. आता गेल्या वर्षी आमच्या समाजाने मिटिंग करून आमची 5 पोरं कामाला लागावी. पहिल्या गावात सर्व आम्ही 2 वेळा मिटिंग केली, आता एक सुद्धा मुलगा कामाला घेतला नाही. बरं खंत वाटते, एवढा आपण कामं करून सुद्धा तर साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे, या पोरांचा विचार करायला पाहिजे. कारण आमच्या गावात शिकलेली पोरं असे आहेत, पडलेले आहेत, आता वडे वडे धंदे करतात, सांडपाणी येते, बरेच प्रश्न आहेत आमच्या समाजामध्ये. मी अशी विनंती करतो या साहेबांनी आमच्या समाजाला बघून, आमच्या मुलांजवळ बघून त्यांना कामावर घ्यायला पाहिजे.
पालिका आयुक्तांकडून आपल्याला कुठल्या प्रकारचं आश्वासन दिलं गेलं होतं?
आम्हाला आश्वासन असं दिलं, आमचे जे चिठ्ठ्या बी लिहून आम्ही देवळामध्ये मिटिंग करून आणि आमच्या देवीसमोर चिठ्ठ्या ओढून आम्ही 6 पोरांची निवड केली होती आणि ती चिठ्ठी आम्ही साहेबांजवळ दिली होती आणि साहेबांनी आमची नावं बी घेतली मुलांची आणि फोन नंबर बी घेतले. म्हणून आम्ही अजून ती अपेक्षा करतो की साहेबांनी कामाला घ्यायला पाहिजे आमच्या मुलांना.
गणपती बाप्पाकडे काय साकडं कराल की आपल्या पोरांच्या भवितव्यासाठी पालिकेकडून कुठल्या प्रकारचं आश्वासन मिळायला पाहिजे तुम्हाला?
मी आता मी एवढं विनंती करतो देवबाप्पाला, गणपती बाप्पाला की आमच्या मुलांना सद्बुद्धी मिळावी, यावी, शिक्षण घ्यायला पाहिजे मुलांनी आणि आपल्या मुलांनी प्रगतीकडे वळायला पाहिजे. आणि आता तुमच्या गावात मुलं शिकतात आता मुलं, तशी मुलं अपेक्षा बी करतात समाजाकडून की आपल्याला बाहेरची मुलं कामाला लागतात, आपण भूमिपुत्रांसुद्धा आपल्याकडे दुर्लक्ष करतात. आणि आम्ही पंच म्हणून आम्ही लई प्रयत्न करतो मुलांना पुढे आणण्यासाठी, पण आता तो प्रश्न आमच्या हातून होत नाही किंवा आयुक्त साहेब या साहेबांनी या विषयावर लक्ष दिलं तर काम आयुक्त साहेबांच्या हातून व्हायला पाहिजे. ते बाबा.
तर आता तुम्ही किती वेळापासून पाण्यामध्ये आणि सगळेजण तुम्ही पाण्यामध्ये बऱ्याच वेळापासून, तुमच्या पायाची काय अवस्था झाली?
हॅलो, कोण बोलतोय? हॅलो.
भगवंताचं काम करताना कधी पाण्याचं काय बघायचं नाही. आज आम्ही कमीत कमी 35 वर्ष गणपती विसर्जन करतो. मोठा असो बारीक असो, गरीब पोरं असतात, त्यामध्ये काय आणि ते भगवंत पाण्याचा हा विषय मोबाईलला विसर्जन करतो मुलं, आम्हाला ते भगवंत काय कधी आमच्या अंगाला पाण्याला टाकत नाही. म्हणून या एवढी पोरांची मेहनत आहे, काही नगरपालिका काय बघत नाही. त्या टायमाला पण नगरपालिका कधी बघत नाही. हे फक्त आमचा समाज कोळीवाला समाज करत नाही, कोळी समाज.
आपल्या कोळी समाजाकडून आता सालोसाल हे गणेश बाप्पांची सेवा केली जाते आपल्या गणपती विसर्जनाची.
ए पवन,
बरोबर.
पवन
प्रशासनाकडून आपल्या कोळी बांधवांसाठी कुठल्या प्रकारची योजना किंवा उपाययोजना केल्या जातात?
नाही नाही, काही योजना काही दिली ना अजून पण. आता तर 35 वर्ष मी विसर्जन करतो. हे माझ्या बरोबर आता ही पोरं सगळे शिकले आपले पोरं, पण आता यानंतर यांनाच चालवायचं आहे, पण त्यांना ते आपण ट्रेनिंग करतो पोरांना, बाकी काही नाही.
हॅलो हॅलो, कोण बोलता?
पण यांना काय कसा पोली बांधून घ्यायची नगरपालिकेला, बाकी काय काम नाही त्यांचा, कामाला आले का मोकळा होता.
आवाज भी साफ नाही भाऊ तुमचा. हा
आता तुमच्या सुरक्षेसाठी काय पालिकेची योजना?
हा मचा, आज ganpati visrjan चालू आहे.
काय नाही, काय नाही, काय नाही, कुठंच सुरक्षा, कुठे काय सुरक्षा, काहीच नाही. आम्ही स्वतः आम्ही
कॅमेरा कर, कॅमेरा कर.
कधी काय होऊ शकत नाही. पण शेवटी त्यांचा कर्तव्य त्यांनी करायला पाहिजे.
पालिकेकडे आता काय तुमच्या अपेक्षा आहे किंवा राजकारणी लोकांकडे आपल्या?
हॅलो,
आमची आज अपेक्षा म्हणजे आपल्या पोरं 15 वर्ष पोरं कामाला पोरं आता 15 BCom शिकले, त्या पोरांना तरी कामाला लावा ना.
ते ठेवला.
आम्ही प्रायव्हेट कंपनी काय काय बोलतो, नगरपालिका हे मध्ये घेणार ना तुम्ही काय, पण आता प्रायव्हेटचा चालू आहे त्यांना त्यामध्ये तरी घ्या ना तुम्ही. आता तुम्ही बाहेरचे लोक घेता पैसे घेऊन 3-3, 4-4 लाख रुपये घेता आणि आमच्या पोरांना घेऊ शकत नाही तुम्ही. तर आम्ही विसर्जन जेव्हा महापूर होतो तेव्हा आमची पोरांना आठवण येते मुलांची, तेव्हा कोण नाही बघायला असतो. जेव्हा पूर झाला तर कोण कुठे आमच्या द्वारे घेऊन आमची पोरं आमच्या गाव नव्हतं बघत, बाहेरच्या लोकांना वाचवला, पण तेव्हा कोणी प्रशासनाने काही लक्ष दिलं नाही याच्यावरती. काय ना पोरांना कामाला. आज यामध्ये फायर ब्रिगेडमध्ये पोरं आहेत, पण फायर ब्रिगेडमध्ये परत पोरं घेतले आमचे, ते पाहुणारी पोरं आहेत, कोणाला वाचू शकतो पाण्यामध्ये ते नाही बघू शकत. बाहेरची बरोबर पैसे घेऊन बरोबर कामं करतात.
आपल्या भूमिपुत्र म्हणून या नात्याने प्रशासनाकडे काय विनंती कराल की आता झालं ते जाऊ द्या, इथून पुढच्या
याच्या पुढे म्हणजे माझं फक्त एवढं इच्छा आहे की आमच्या पोरांना कामाला घ्या. पोरं शिकले पण आता शिकलेले आता नाही ना, पोरं BCom आहेत, 15वी आहेत, 12वी आहेत, 13वी आहेत, त्या पोरांना तरी घ्या ना तुम्ही. आम्हाला एवढी अपेक्षा आहे, तुझी काय नाही. आणि तुम्ही काय आपण काय 15-20 पोरं नको घेऊ, 6 पोरं घ्यायला तर मागच्या वर्षी त्या 3 वर्ष आले पोरं घेतात कामाला.
आता याही वेळेला आपल्याला प्रशासनाकडून आश्वासन दिलं होतं की आपण
हा दिला तो आश्वासन, मागच्या वर्षी आश्वासन दिला, तर या वर्षी पण देतात आश्वासन. पण आश्वासन झालं की लक्ष द्यायला झालं कामाला पोलीस बाजू मग पण नंतर लक्ष नाही देत. पण माझं म्हणणं काय, तर या वर्षी लक्ष नाही दिला तर आम्ही विसर्जन बहिष्कार करणार आणि कोणाला करून नाही देणार, एवढी पण ताकद ठेवू आम्ही. तर आम्ही काय तुम्हाला पैसे मागायला नाही तुमच्याकडे आम्ही
मी थोडं 2 वर्ष पाठीमागे जातो. आपला एक ऍक्सिडेंट झालेला, अपघात घडला होता 2 वर्षापूर्वी. प्रशासनाकडून तुम्हाला तशा प्रकारच्या विनंती म्हणजे आश्वासनं दिली होती आणि ती आश्वासनं पूर्ण केली का प्रशासनाने?
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, आश्वासन पूर्ण कुठलेच नाही, पूर्ण केले
काही आश्वासनं केली ना? कुठल्याही प्रकारचं आश्वासन पूर्ण नाही केलं.
नाही. नाही, आता एका पहिले नगर ही लाईट आम्हीच लावतो, समाज लावतो, आमचा समाज खर्च करायचा. तेव्हा नगरपालिका बघायची नाही, नगरपालिका फक्त झाड काढला का चालला आपला, पण सगळा समाज बघायचा आमचा.
आता इथे किती पोर आहेत आपल्या इथे पाण्यामध्ये उतरले?
आता बारामध्ये सॉरी 200 पोरं होतात, म्हणजे तिकडे वरती खालती 200 पोरं असतात. बाकी म्हणजे तिकडे जातात ना, कारण का त्यांना कोणाला विसर्जन करायची माहिती नाही. पहिले आमची पोरं जायची नाही, मग प्रशासनवाले आपले हे नगरपालिकेचे बोल, आपला आयुक्त बोले आपले इन्स्पेक्टर म्हणजे आम्हाला घेऊन जायचे पहिले गणपती विसर्जनासाठी. तर तुम्ही चला, गर्दी आली भरपूर, मग आमची पोरं जाते. मग आम्ही काय केलं पोरांना, आमची अर्धी पोरं आम्ही मग 150-200 पोरं दिवशी बाहेर पाठवली,
3 ठिकाणी 4 ठिकाणी पाठवले आहेत.
ते विसर्जन करतात.
ती पोरं असतात म्हणजे कसं आता इथे आपली पोरं इथे भरपूर आहे, आपण करू शकतो, पण तिथे मग काय कोण नसते, त्यामध्ये विसर्जन बरोबर होत नाही.
आता तुमची पिढी तर ऑलरेडी हे सगळं करत आले गेल्या 35 वर्षापासून, येणाऱ्या तुमच्या पिढीतल्या पुढच्या मुलांसाठी तुम्ही काय सांगाल?
हा बस. या पुढच्या पुढे या जो जो कार्य आहे हा कार्य सोडायचा नाही आणि कोणा करून द्यायचं ना. आपला जो कोळी समाज आहे तो कोळी समाज करणार. या पोरांची एवढी ताकद आहे की त्यांना बघितलं आता तर ते पोरं करू शकतो. म्हणजे आम्ही गेलो तरी आमची पोरं करू शकतो, बस दुसरा काय नाही. भगवंताला हीच इच्छा आपली की आमच्या पोरांनी हाच कार्य सोडायचा नाही आणि हा कार्य चालवायचा आपला आयुष्यभर.
बरं, आता आपण बघतोय की पाणी सध्या खूप घाण आहे, सध्या पाण्याची खूप घाण आहे.
काय गाणं असतो पाणी आता काय
अशा प्रकारात तुम्ही सगळे पाण्यामध्ये, ह्याच्यानंतर तुम्हाला प्रशासनाकडून कुठलं म्हणजे वैद्यकीय मदत वगैरे दिली जाते?
काय नाही, काय नाही.
काय दिली जाते?
जे आम्ही जातो स्वतः सगळं जे आणतो तो आम्हीच,
आणि या पाण्याने असं ते हे होतो,
हा,
पैसे काय देत नाही. ते कॉन्ट्रॅक्ट घेतात आमचं काय नाही, समाज लक्ष जातो.
ते आमचा समाजच करतो.
गणपती बाप्पा. मित्रांनो, आपण कोळी बांधवांसोबत होतो. वर्षानुवर्षे त्यांच्या परंपरेनुसार ही कोळी बांधव आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी एवढ्या घाण पाण्यामध्ये तासन तास उभे राहतात. मला वाटतं ही बऱ्याच तासापासून ही पोरं सगळी पाण्यामध्ये उभे राहतात.
3 वाजता आले.
दुपारी सांगतात आपल्याला 3 वाजल्यापासून ही कोळी बांधवाची पोरं आपली पाण्यामध्ये हे पाण्याची परिस्थिती कंडिशन बघितली तर आपल्याला सध्या घाण पाणी दिसते.
पाणी चावतो तो
ह्याच्यानंतर ज्या वेळेला बाहेर येतील त्यावेळी उद्या परवा म्हणा किंवा ह्याच्यातून या पाण्यापासून पोरांना ॲलर्जी होऊ शकते किंवा बऱ्याच काही गोष्टींचा सामना करावा लागतो.
लाल.
प्रशासनाला विनंती आहे, पालिका प्रशासन असेल किंवा आपलं सरकार असेल, आमदार, इथले स्थानिक आमदार असेल, सगळ्यांना विनंती आहे की ह्या कोळी बांधवांच्या पोरांसाठी वैद्यकीय काय मदत करता आली तर नक्की करा. आणि यांच्या काय मागण्या आहेत त्या बऱ्याच प्रमाणात मागण्या त्यांच्या आहेत की प्रशासनाकडून त्यांना कुठल्या प्रकारचं सहकार्य केलं जात नाही किंवा काही गोष्टींची आश्वासनं त्यांना दिली होती, पण ती आश्वासनं आता त्यांची तशीच आश्वासनच राहिलेत, ते सत्यामध्ये काही उतरलेले नाही आहेत.
हा आहे.
त्या गणपती बाप्पाकडे आपण देखील साकडं करूया की आपल्या कोळी बांधवांच्या मागण्या ज्या काय आहेत त्या पालिका प्रशासनाच्या कानावरती जाव्यात, त्यांना सद्बुद्धी यावी आणि आपल्या कोळी बांधवांच्या समस्यांचं निराकरण व्हावं, त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात.
माझी मागणी अशी आहे, जे तुम्ही कॉन्टॅक्ट इतर लोकांना देण्यापेक्षा आमच्या कोळी समाजाला दिले, त्यातून बी आमचं काय समाजाने सहकार्य होईल. आणि आमचा समाज असा आहे का कुठलेही कार्य त्या पैशातून मदत करतो. एखाद्या मुलाचं काय समज परिस्थिती गरीब असली, ज्याला पैसे नसले ते समाज पुरवतो. म्हणून आमची नगरपालिका एवढी विनंती आहे, जे इथले काय असले टेंडर विंडर जे असतील ते समाजाला द्यावे त्यांनी. आमची एवढी अपेक्षा आहे. आणि आमची मुलं कामाला घेण्यात बोलले ते तर घ्यावे मी आमची एवढी.
ठीक आहे, गणपती बाप्पाकडे आपण पण साकडं घालूया की ह्यांच्या ह्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हाव्यात, तशी पालिका प्रशासन असेल किंवा आपलं प्रशासन असेल त्यांना सद्बुद्धी द्यावी.
गणपती बाप्पा.
मोरया.
हो.
बरोबर.